छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. अरे पटेला वाटेल ते फेकतोस लेका, पटेल वाटेल फेकतोस लेका, अंबानी अडाणीले देऊन ठेका, अंबानी अडाणीला देऊन ठेका. पटेला वाटेल ते फेकतोस लेका, अंबानी अडाणीले देऊन ठेका. ही देश विकायची चाल आहे का? अरे तू ही देश विकायची चाल आहे का? अरे तुझ्या बापाचा माल आहे का? तुझ्या बापाचा माल आहे का? तुझ्या बापाचा माल आहे का? लेका तुझ्या बापाचा माल.
महापालिका प्रशासन पाणीपट्टी देयक विभागामार्फत झोपडपट्टी परिसरामध्ये वाटप करण्यात आलेली तीनपट वाढीव नळ बिलं ही झोपडपट्टी स्लम घोषित नळ ग्राहकांसाठी सदरचं वाढीव बिल रद्द करा आदी मागण्यांसाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं महापालिका विभागीय कार्यालयावर हांडा मोर्चा काढून ठिय्या आंदोलन करण्यात आलं. विभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. मोर्चा देवळाली गाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरुवात झाली. गुलाबवाडी, राजवाडा, तक्षशिला शाळा, सुभाष रोड, सत्कार पॉईंट, अनुराधा चौकातून विभागीय कार्यालयावर हा मोर्चा नेण्यात आला. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की पाणीपट्टी देयक वाटपाचं खाजगीकरण रद्द करा. पाणीपट्टी देयक विभागामार्फत झोपडपट्टी नळ ग्राहकांना आकारण्यात आलेलं वाढीव तीनपट बिल रद्द करा. झोपडपट्टी नळ ग्राहकांना योग्य व प्रत्येक सालाप्रमाणे तपशीलवार सुधारित बिल द्यावं. झोपडपट्टी घोषित नळ ग्राहकांना दुर्बल घटकाचा स्वतंत्र स्लॅब पाहिजे, ज्यामध्ये मासिक तसंच वार्षिक आकारणी करून कमीत कमी कर आकारण्यात यावा. झोपडपट्टी स्लम घोषित नागरिकांना घरपट्टी सेवा शुल्क तसंच जागेचा पुरावा नसला तरी पाण्याचा मूलभूत हक्क मिळण्यासाठी आधार कार्डावर नवीन नळ जोडणी मिळावी. बर्माशेलवाडी परिसरात जुन्या नळाच्या पाईपलाईन लिकेज होऊन दुर्गंधीयुक्त पाणी नळाला येत असल्यानं त्या ठिकाणी नवीन पाईपलाईन टाकावी. दोन हजार सालापूर्वीच्या जुन्या घराला घरपट्टी सेवा शुल्क लागू करावा. नळधारकांना शुद्ध पाणी मिळावं आदी मागण्यांचा समावेश होता. यावेळी लालचंद शिरसाट, जिल्हा अध्यक्ष अरुण काळे, आकाश भालेराव, अरुजी सुर्वे, दीपक आवटे, किशोर जाधव, राजू मोरे, मंदाबाई आडांगे, भारती भालेराव, मंगला पाटील, सौरव डिगवा आदी उपस्थित होते.
नाशिक महानगरपालिका नाशिक रोड विभागाच्या पाणीपट्टी देयक विभागाच्या वतीने झोपडपट्टीतील नळ ग्राहकांना पाणी बिलाचं मागच्या महिन्यामध्ये पाणी बिल वाटप करण्यात आलं. त्यामध्ये तीन पटीने बिल अधिक जास्त वाढून जवळजवळ एक एक दीड दीड दोन दोन लाखाच्या बिल झोपडपट्टी धारकांना देण्यात आली. तसं पाहिलं गेलं तर माननीय तुकाराम मुंडे साहेब असताना दोन हजार अठरा मध्ये पाणी बिलामध्ये अगोदरच वाढ करण्यात आली होती आणि आता अचानक महापालिका प्रशासनाने प्रशासकीय राजवटीमध्ये स्वतः मनमानी करून या पाणी बिलामध्ये मनमानी करून बिल वाढ केलेली आहे. तसा तो अधिकार स्थायी समितीचा असतो. अजून नाशिक महापालिकेच्या आगामी काळामध्ये निवडणुका होणार आहे, स्थायी समितीची नेमणूक होणार आहे आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये करवाढ होत असते, परंतु यांनी त्या गोष्टी न पाळता महापालिका प्रशासनाने मनमानी करून गोरगरीब जनतेला फसवणारं असं घोर फसवणूक करणारं पाण्याच्या बिलाच्या संदर्भामध्ये वाढीव बिल दिलेले. आम्ही सगळ्यात पहिले त्या बहुजन समाज पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने त्या बिलाचा आम्ही सगळ्यात पहिल्यांदा जाहीर निषेध करतो आणि घरपट्टी सेवा शुल्क ज्यांना नाही अशा लोकांना माननीय उच्च न्यायालय मुंबईने त्यांना पाण्यापासून वंचित ठेवता येणार नाही म्हणून त्यांना पाणी मिळालं पाहिजे या असे आदेश महापालिकांना अगोदरच दिलेले असताना सुद्धा घरपट्टी नाही म्हणून पाणी देणार नाही अशी महापालिकेचे जे धोरण आहे हे धोरण त्यांना बदलावं लागेल आणि फक्त आधार कार्डावर नळ कनेक्शन द्यावं अशी आमची मागणी आम्ही माननीय विभागीय अधिकाऱ्यांसमोर सांगितलेली आहे. ती मागणी त्यांनी मुख्यालयापर्यंत आमची पोचवल असं आम्हाला या ठिकाणी त्यांनी शाश्वती दिली, ग्वाही दिली आहे. आणि या ठिकाणी बहुजन समाज पार्टी या बिलामध्ये जर बिल रद्द झालं नाही आणि आधार कार्डावर जर नागरिकांना जर कनेक्शन मिळालं नाही तर पाण्याच्या हक्कासाठी पुन्हा एकदा बहुजन समाज पार्टी लोक न्यायालयाचा न्यायालयाचा सुद्धा दरवाजापर्यंत बहुजन समाज पार्टी पोहोचल. आणि या ठिकाणी जे काही आपण सगळे मित्रबंधू आमचा आवाज जनतेच्या पर्यंत आणि या शासनापर्यंत पोहोचवण्याचा आपण सगळे पत्रकार बंधून काम केलं, मी आपले सगळ्या पत्रकारांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, खुदा हाफिज.
आता नेमकी तुमची मागणी नेमकी अ, वाढीव बिलावर आहे का नवीन कनेक्शन मिळत नाही का त्यावर आहे?
पाण्याच्या संदर्भात असलेले जे जे काही प्रश्न होते असे सर्वच प्रश्नांना एकत्रित करून आम्ही माननीय विभागीय अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना सर्वच समस्यांचं आम्ही तिथे त्या ठिकाणी अवलोकन करून दिलेलं आहे.
पटेल वाटेल ते फेकतोस लेका,
पटेल वाटेल तो भेटतोच लेका.
अंबानी अडाणीले देऊन ठेका,
अंबानी अडाणीला देऊन ठेका.
पटेल वाटेल तो फेकतोस लेका, अंबानी अडाणीले देऊन ठेका. आणि देश विकायची चाल आहे का? अरे देश विकायची चाल आहे का? आणि तुझ्या बापाचा माल आहे का? अरे तुझ्या बापाचा माल आहे का? तुझ्या बापाचा माल आहे का? अरे तुझ्या बापाचा माल आहे का? स्वातंत्र्यासाठी दिलं बलिदान, स्वातंत्र्यासाठी स्वातंत्र्यासाठी दिलं बलिदान,
दिलं बलिदान, स्वातंत्र्यासाठी दिलं बलिदान.
अन- अनमोल देशाचं आहे संविधान,
अनमोल देशाचं आहे संविधान,
अनमोल देशाचं आहे संविधान,
अनमोल देशाचं आहे संविधान.
अरे लायकी नसताना भेटला मान, लायकी नसताना भेटला मान, तरी तू लेका झालं बेईमान, तरी तू लेका झालं बेईमान, तरी तू लेका झालं बेईमान. अरे तुझ्या कर्जाचं ओझं, रेल्वे विकली, शाळा बंद केल्या, आमचं पाणी बंद केलं, अरे तुला लाज आहे का? अरे कर्जाचं ओझं आणि वाहायला तुझं, आणि आम्ही हमाले आहो का? अरे आम्ही हमाले आहो का? अरे तुझ्या बापाचा माल.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.